राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, केंद्र सरकारने घेतला हा मोठा निर्णय. जाणून घेऊ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ सविस्तर बातमी. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. गुजरातमधील दोन हजार मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी देण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर मात्र विरोधकांनी केंद्र सरकारवर जोरदार टीका केली. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि खासदार संजय राऊत यांनीही केंद्रावर निशाणा साधला होता. यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी करण्यात येत होती. यानंतर अखेर केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांदा पिकवला जातो. महाराष्ट्र राज्य हे कांदा निर्यातीसाठी मोठा पुरवठादार राज्य मानले जाते. मात्र केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी घातल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत होता. कांदा निर्यातीवर बंदी घातल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्यांना योग्य दर मिळत नव्हते. अशातच केंद्र सरकारने गुजरातमधील दोन हजार मेट्रिक टन कांदा हा निर्यातीला परवानगी दिली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याचे काय, असा सवाल विरोधी पक्षाच्या नेत्यांनी विचारले होते. याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केली. यानंतर केंद्र सरकारने अखेर महाराष्ट्रातील कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्याचा निर्णय घेतला. आता Sri Lanka, Bhutan, Bangladesh, Bahrain, U E A, Mauritius या देशामध्ये कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारने परवानगी दिली आहे. आता जवळपास नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याची निर्यात करण्यास सरकारने परवानगी दिल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. ठेकेदारांना मालामाल करण्याचा डाव, संजय राऊत. गुजरातमधील दोन हजार मेट्रिक टन सफेद कांद्याच्या निर्यातीला केंद्र सरकारने परवानगी देण्याचा निर्णय घेतला होता. यानंतर संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. ते म्हणाले होते, दोन हजार मेट्रिक टन गुजरातचा कांदा मुंबईच्याच न्हावा शेवा पोर्टलवर वरून परदेशात जाणार आहे. ऐन निवडणुकीच्या काळात गुजरातच्या व्यापाऱ्यांनी आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे. महाराष्ट्राचा कांदा हा सडत आहे, त्याला भाव नाही, येथे तुम्ही निर्यातबंदी केली, मग गुजरातचा पांढरा कांदा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रिय आहे का, अशी टीका संजय राऊत यांनी केल्यानंतर लगेचच केंद्र सरकारने पाऊल उचलत महाराष्ट्रातील जवळपास नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन मेट्रिक कांदा हा निर्यातीस परवानगी दिली असल्यामुळे यापुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातील कांद्याचे भावामध्ये काही सुधारणा पाहायला मिळू शकते.